नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे dhirde. आमरसासोबत खायला खूपच टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं. हे सर्व वाटून घेते. हे पहा, असं छान मी दरदरीत वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता धिरड्यांचं पीठ भिजवायला घेऊ. त्यासाठी एक असं भांडं घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि 1 ते 1.5 चमचा बेसन. आता यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण वाटून घेतलेलं आहे ते टाकते. अर्धा चमचा जिरे पावडर, चवीपुरतं मीठ आणि आता पाणी टाकून छान पीठ तयार करून घेणार आहे. पिठामध्ये लागेल तसे पाणी टाकून छान पीठ भिजवून घेणार आहे. तर पीठ हे पाण्यामध्ये छान भिजलेलं आहे. आता आणखीन पाणी टाकून पीठ मी पातळ करून घेणार आहे. स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहे. तर हे पहा, असं छान मी पीठ भिजवून घेतलेलं आहे धिरड्यांचं. यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं पीठ असंच ठेवून देणार आहे. 20 मिनटं पूर्ण झालेली आहेत. पिठाला मी बघून घेते. पीठ छान असं भिजलेलं आहे. जाळीदार असे dhirde होण्यासाठी मी यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकणार आहे. तर हे पहा, असं छान पीठ तयार झालेलं आहे. याने खूप धिरड्या छान होतात. आता यामध्ये कोथिंबीर टाकते. चला तर मग पीठ आता पूर्ण तयार झालेलं आहे. आता मी धिरड्या करायला घेते. पॅन गरम झालेला आहे. गॅस कमी करून कडेने पीठ सोडते आणि त्याच्यानंतर आतमध्ये टाकणार आहे. पहा बरं, किती छान अशी धिरडीला जाळी आलेली आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. कडेने तेल सोडून घेतलेलं आहे. आता याच्या कडा सोडून घेते.
आता धिरडीची वरची बाजू खाली करून खालची पण बाजू छान अशी भाजून घेणार आहे. पहा बरं किती छान अशी जाळीदार झालेली आहे आणि पातळही तेवढीच झालेली आहे. ही धिरडी आता तयार झालेली आहे, बाजूला काढून घेते. आणखीन एक तुम्हाला मी करून दाखवते. याआधी पण चॅनलवर मी पारंपरिक आळण आणि धिरड्यांची रेसिपी टाकलेली आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की पाहू शकता. आंब्याच्या सीझनमध्ये सकाळचा नाश्ता म्हणजे dhirde आणि आमरस खायला खूपच छान वाटतं. झटपट होते, सर्व आवडीनेही खातात. धिरड्याच्या कडेने आता मी तेल सोडून घेते. धिरड्यांना तेल जास्त लागत नाही, बिलकुल थोडंसंच टाकायचं आहे. आता हे पण dhirde आपलं तयार झालेलं आहे, याला मी पलटी मारून घेते. बघा किती छान असा dhirde तयार झालेला आहे, मस्त खालून तो सुटलेला आहे. पहिलं dhirde करतानाच थोडं आरामात करावं लागतं, नंतर बाकीचे मस्त निघतात. आता मी बाजूला काढून घेते. तर हे पहा, आमरसासोबत खाण्यासाठी dhirde तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.